T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. गुंड शरद मोहोळ याच्या हत्या प्रकरणात पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेकडून मोठी कारवाई करण्यात आली. शरद मोहोळ हत्या प्रकरणातील मुख्य मास्टरमाइंड असलेल्या विठ्ठल शेलार याची राहत्या घरापासून पोलिसांनी धिंड काढली आहे. पुनावळीमधून ही धिंड काढण्यात आली होती. शेलार हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून शरद मोहोळ हत्या प्रकरणात मुख्य आरोपी आहे. पोलिसांनी त्याची फक्त धिंडच नाही काढली तर आणखीन एक कारवाई केली. विठ्ठल शेलारची बुलेट प्रूफ गाडी जप्त. शरद मोहोळ हत्या प्रकरणात मुख्य आरोपी असलेल्या विठ्ठल शेलार याची बुलेट प्रूफ स्कॉर्पिओ गाडी पुणे पोलिसांकडून जप्त करण्यात आली. पुनावळीमधील त्याच्या फार्म हाऊसवर ही गाडी लपवून ठेवण्यात आली होती. ही गाडी शेलारचे साथीदार दुसऱ्या ठिकाणी हलवणार होते. यासाठी त्यांच्या हालचाली सुरू झाल्या होत्या. मात्र गुन्हे शाखेकडून ही गाडी जप्त करण्यात आली.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.